नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr Akshay Todkar या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण जे लोडिंग चालू आहे ते जिल्हा रत्नागिरी, मुक्काम पोस्ट कळंबुशी, तालुका संगमेश्वर यासाठी हे लोडिंग चालू आहे. आता ही रोपं म्हणलं तर श्री प्रसाद चव्हाण साहेब हे एक मोठ्या कंपनीमध्ये एम्प्लॉय आहेत आणि त्यांची गावाकडं शेती असल्यामुळं बघायला कोणी नसल्यामुळं त्यांनी वनशेतीमध्ये काम करायचं ठरवलं आणि त्यानंतर त्यांनी आपल्याकडे बुकिंग करून आज आता हे आपण अशी त्यांची रोपं लोडिंग करत आहोत. आता ह्या व्हिडिओमध्ये त्या सर्व गोष्टींची आपण डिटेल माहिती बघणार आहोत. चंदन लागवड असेल किंवा साहेबांचं जे नियोजन प्लॅनिंग असेल आणि त्यानंतर त्यांनी बुकिंग केल्यानंतर हे लोडिंग जे चालू आहे त्या सर्व ज्या डिटेल आहेत त्या सर्व आपण ह्या व्हिडिओतून बघणार आहोत. तत्पूर्वी शेतकऱ्यांनी व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून डेली अपडेट मिळत जातात. आता हा व्हिडिओ थोडासा मोठा जरी असला तरी शेतकऱ्यांना आपल्या नर्सरीबरोबरच शेतकऱ्यांचं जे प्लॅनिंग असतं किंवा चंदन शेतीबद्दल बरीच माहिती मिळायला मदत होणार आहे. तर आता सर्वप्रथम शेतकऱ्यांबद्दल म्हटलं तर श्री प्रसाद चव्हाण सर आणि त्यांचे छोटे बंधू हे आपल्याकडं फेब्रुवारी मार्चमध्ये आले होते आणि त्यानंतर त्यांनी आपल्याकडं नऊशे नऊशे झाडांची बुकिंग केली होती. त्यामध्ये त्यांनी चार ते पाच एकरामध्ये सफेद चंदनबरोबर मोहगणी लावण्याचा डिसिजन घेतला होता. त्यासाठी त्यांनी आपल्याला संपर्क करून आपली व्हिजिट घेऊन आल्यानंतर आपण त्यांना सर्व डिटेल माहिती दिली. त्यानंतर त्यांना हा सर्व प्रोजेक्ट आवडल्यानंतर, नर्सरी पाहिल्यानंतर त्यांना जे शंका कुशंका होत्या त्या निरसन झाल्यानंतर त्यांनी आपल्याबरोबर डील केली आणि रोपांचं बुकिंग केलं. आणि आज दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी आपण आता हे दोन ते तीन महिन्यानंतर त्यांचं आता हे लोडिंग करत आहोत. कारण आता कोकणामधल्या लागवडी म्हटलं तर पावसाच्या अगोदर थोड्याशा होत असतात, कारण अतिपावसामध्ये लागवडी करणं शक्य नसतं आहे. त्यामुळं आता त्यांनी आज हे लोडिंग आपण करत आहोत. आज संध्याकाळपर्यंत गाडी लोड होत आहे. उद्या सकाळी गाडी पोचल्यानंतर तिथून पुढं त्यांचं प्लॅनिंग आहे. त्यांनी आपल्या सांगण्याप्रमाणे अंतर ठेवून खड्डे, खत, पाणी नियोजन करून ठेवलेलं आहे. आता फक्त रोपं उतरून लागवड करायचं त्यांचं नियोजन आहे. आता हे शेतकरी संगमेश्वर तालुक्यातले म्हणजे जिल्हा रत्नागिरीच्या रत्नागिरीतले आहेत. आता कळंबुशी हे त्यांच्या गाव आहे छोटंसं, त्यामध्ये हा प्रोजेक्ट आता ते घेत आहेत. आता हे आपलं रक्तीचंदन आहे, हे सुद्धा त्यांनी आपल्याकडं एक हजार रोपं बुकिंग केलेले आहेत. आणि आपण सुरुवातीला जे बघतो ते सफेद चंदन आणि मोहगणीसुद्धा त्यांनी प्लॅन केलेला आहे. आता ह्या सर्वांचे जे लोडिंगचे व्हिडिओ आहेत ते आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत.
तर आता चंदन म्हटलं तर चंदनामध्ये दोन प्रकार असतात. चंदनामध्ये सफेद चंदन आणि रक्तीचंदन. हे जे आपण बघत आहोत ते रक्तीचंदन आहे. आता रक्तीचंदन ओळखायचं म्हटलं तर साधी गोष्ट आहे की त्याची जी पानं असतात ती अशी आपट्यासारखी गोल पानं येतात आणि सफेद चंदन म्हटली तर निमुळती चपटी पानं असतात. आता रक्तीचंदन म्हटलं तर ह्याची लागवड जी आहे ती दहा बाय आठ, नऊ बाय नऊ, दहा बाय दहा अशी आपण करायची आहे. पंधरा वर्षाच्या पुढं लागणारा ह्याला जो पिरियड आहे आणि त्यानंतर आपण हे कटिंग करू शकतो आहे. सफेद चंदनापेक्षा रक्तीचंदन कॉस्टली जातं, पण टाईम कन्झ्युमिंग, जास्त वेळ घेणारं हे पीक आहे. त्यामुळं साहेबांनी करत असताना आपल्या सांगण्यानुसार निम्मा निम्मा प्रोजेक्ट घेतलेला आहे. त्यामध्ये त्यांनी सफेद चंदन आणि मोहगणीची जास्त क्षेत्र तर रक्तीचंदनाचं दोन एकर नियोजन घेतलेलं आहे. त्यामध्ये ते पाचशे पाचशे अशी हजार झाडं बुकिंग केलेली आहेत आणि तो जो सफेद चंदनाचं जे आहे नियोजन ते त्यांचं इतर क्षेत्रामध्ये त्यांनी केलेलं आहे. आता रक्तीचंदन झालं, त्यानंतर सफेद चंदन. आता सफेद चंदन म्हटलं तर याच्या गाभ्याचा उपयोग केला जातो. ह्याची लागवड दहा बाय दहा किंवा बारा बाय बारावर आपण करू शकतो आहे आणि मधी मधी एक एक अल्टरनेट आपल्याला होस्ट प्लांट टाकायचा असतो. आता होस्ट प्लांट म्हटलं तर आता आपण बघू शकतो ह्याच्यामध्ये एक मेहंदी टाईप जे गवत आहे ते आपण बघत आहोत. हे ऑलरेडी आपण दिलेलं आहे. हा प्रायमरी होस्ट आहे. त्यानंतर आपल्याला टेम्पररी होस्ट मका किंवा तूर टाकायचे आहे आणि परमनंट होस्ट म्हटलं तर आपल्याला मोहगणी, मिल्याडुब्या किंवा कडुलिंब याची आपल्याला निवड करावी लागते. तर ते आपण ज्यावेळेस आपण फायनल करत असतो त्यावेळेस आपली रिक्वायरमेंट बघून त्यानुसार आपण करत असतो आहे. आणि आता अशा पद्धतीनं बघू शकतो आपण इथं पूर्ण रोपं सॉर्टिंग करून व्यवस्थित रोपं भरायची चालू आहेत. मोजून रोपं भरली जातात आपल्या नर्सरीमध्ये. आता ज्या शेतकऱ्यांना चंदन लागवडीबद्दल डिटेल माहिती हवी असेल त्यांनी दिलेल्या नंबरवर संपर्क करायचा आहे. खात्रीशीर रोपांबरोबरच फ्री सल्ला मार्गदर्शन दिलं जातं आहे. घरपोच रोपं येतात. आता आपली नर्सरी पस्तीस एकरामध्ये चाळीस वर्ष जुनी महाराष्ट्रातली एक नंबरची नर्सरी आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आपली नर्सरी आहे, शासन मान्यता आहे. सर्व प्रकारची फळझाडे, फुलझाडे, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व झाडे आपल्याकडे उपलब्ध असतात. तर हे अशा पद्धतीनं बघू शकतो आपण हे सॉर्टिंग करून रोपं भरायचं चालू आहे. साहेबांचं आता जसं जसं लोडिंग पुढे जाणार आहे तसं तसं आपण स्वतः इथं उभं राहून लोडिंग करत असतो. आता ह्यानंतर माझं नगरसाठी A M C army medical कोरचे retire फौजी कोल्हे साहेब म्हणून आहेत पारनेरचे, त्यांच्यासाठी आपण आंबा लोडिंग करणार आहोत, ते सुद्धा आपण बघणार आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेतकऱ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तरी ह्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.